एकनाथ शिंदे मीच मुख्यमंत्री आहे असं विधान वारंवार करतात. हे विधान शिंदेच्या तोंडून वारंवार का येतं हा प्रश्न अनेकदा चर्चेत आला. या प्रश्नाची अनेक उत्तरं आहेत. त्यातलं पहिलं उत्तर आहे ते त्यांच्या पक्षातील नेत्यांना समाधानी करतात. कारण मुख्यमंत्री पद व इतर महत्त्वाची खाती हातातून गेल्यानंतर शिंदेच्या पक्षातील काही नेते नाराज झाले होते. त्यातच पालकमंत्री पदाच्या वादावरूनही शिंदे शिवसेना बॅकफुटवर ढकलली गेल्याचं दिसलं. त्यामुळे आपल्या पक्षातील नेत्यांमध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी शिंदे वारंवार हे विधान करतात असा अर्थ लावला जाऊ शकतो. त्यातूनच स्वतः नेतृत्व बळकट करण्याचा प्रयत्न शिंदे करत असावेत असंही राजकीय विश्लेषकांचं मत आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यापासून ते एकनाथ शिंदे यांच्यापासून काहीसे दूर गेल्याचे अनेकदा दिसले. एकनाथ शिंदे यांची महत्वाकांक्षा फडणवीसांना आवडत नसावी असंही बोललं जातं. एकनाथ शिंदे यांच्यावर दबाव ठेवण्यासाठीच फडणवीस अनेकदा उद्धव ठाकरे किंवा थेट राज ठाकरे यांच्याशी जवळीक साधताना दिसले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी शिंदे गटाला पुन्हा आपलं अस्तित्व दाखवून द्यायचं आहे, तर भाजपलाही आपलं नेतृत्व बळकट करायचं आहे. आपलं अस्तित्व महायुतीत कायम ठेवण्यासाठी शिंदे वारंवार मीच मुख्यमंत्री आहे हे विधान करत असावेत असंही म्हणता येऊ शकतं.